नमस्कार, मी केतकी. मी आज सगळ्या आयांसाठी एक छानशी रेसिपी घेऊन आलेली आहे, गाजर वाटाण्याचा थालीपीठ. तर हे थालीपीठ बघू शकता किती छान सॉफ्ट मौसूद असं केलेलं आहे. बाळांना छान पटकन आठ महिन्याच्या पुढच्या बाळांना तर तुम्ही नक्कीच देऊ शकता, छान चावून खातील इतकं छान होतं हे मौसूद असं. चला तर काय काय करायचं, कसं कसं करायचं ते सांगते. पहिलं तर गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ समप्रमाणात घेतलेलं आहे, म्हणजे दोन चमचेचं गव्हाचं पीठ तर दोनच चमचे बेसन पीठ असं घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा मी वाटाणे आणि गाजर हे वेगळं पहिलं बॉईल करून घेतलेलं आहे, नंतर ते स्मॅशरने स्मॅश करते. तर छान स्मॅश करून घेते, कारण असं दिसलं नाही पाहिजे किंवा काय असं नाही का लागलं नाही पाहिजे की जेणेकरून बाळांना खाता यायला नको. तर पहिलं पिठामध्ये हे सगळं छान मिक्स करून घेणार आहे. त्याचसोबत मी कांदा आणि कोथिंबीर यामध्ये टाकणार आहे. तुमचं बाळ जर यापैकी काही खात नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर इकडे मी ओमिकाला पहिल्यापासून देते, त्यामुळं हा पण पदार्थ म्हणजे या पण पदार्थामध्ये मी कांदा टाकते. तर कोथिंबीर, कांदा, वाटाणा आणि गाजर टाकून हे पहिलं कोरडं पीठ मी मिक्स केलं. त्यानंतर आली मसाल्यांची बारी. मसाल्यांमध्ये मी टाकलेला आहे हळद, गरम मसाला, सॉरी ग गोडा मसाला. लहान बाळांच्या कुठल्याच खाण्यात गरम मसाला वापरायचा नाही, गोडा मसाला टाकलेला आहे, धने पावडर आणि मीठ हे चारच मसाले मी त्यामध्ये टाकलेले आहेत. आणि छान हे कोरडं पहिलं मिक्स करून नंतर त्यात पाणी टाकून सैलसर असं मिक्स करून घेतलेलं आहे. तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यावर तेल टाकलेलं आहे आणि आपण छोटे छोटे पॅनकेक जसे बनवतो ना तसंच हे बॅटर मी एकच पळी टाकून छान पसरून घेतलेलं आहे आणि बारीक गॅसवर दोन्ही साईडनी छान खरपूस असं भाजून द्यायचं. हे नंतर सॉफ्ट होतच आहे, कारण ह्यामध्ये गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ आहे, कडक होणार नाही बारीक गॅसवर जरी भाजलं तरी. त्याचमुळं बारीक गॅसवर छान असं भाजायचं. आणि हो, तुमच्या ओळखीत जर कोणी लहान बाळांची आई वगैरे असेल ना तर ही रेसिपी त्यांना नक्की शेअर करा. जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन फ्री ऑफ कॉस्ट आहे, कुठलेच पैसे भरावे लागत नाहीत, त्यामुळे नक्कीच तुम्ही सबस्क्रिप सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि माझे मिनी व्लॉग्स, मोठे व्लॉग्स बघायला अजिबात विसरू नका. आणि हो, असाच मला सपोर्ट करा जेणेकरून मी वेगवेगळ्या रेसिपी, वेगवेगळ्या विषयांवरचे वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला, मला वाटते तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब तर करतालच. तर बाय, आपण नक्की अशा वेगवेगळ्या रेसिपीजमध्ये भेटू परत.